बजाज नगरातील हयात हॉस्पिटलच्या सोनोग्राफी केंद्रावर शुक्रवारी दक्षता विभागाकडून छापा मारून या केंद्राला सील केले. हयातमध्ये गर्भलिंग निदान करण्यात येत असल्याची तक्रार समितीकडे करण्यात आली होती. बजाज नगरातील हयात हॉस्पिटलच्या सोनोग्राफी केंद्रावर शुक्रवारी दक्षता पथकाने छापा मारून रेकॉर्डमध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे हे केंद्र सील केले. या रुग्णालयात गर्भलिंग निदान केले जात असल्याचे दक्षता पथकातील सदस्यांचे म्हणणे आहे. हयात हॉस्पिटलमध्ये गत महिन्यात या हयात हॉस्पिटल सोनोग्राफी करून गर्भलिंग करण्यात आल्याची तक्रार दक्षता समितीकडे करण्यात आली होती. या केंद्रावर सोनोग्राफी केल्यावर महिलेला मुलीचा गर्भ असल्याचे निदान करण्यात आले होते. शुक्रवारी दक्षता समिती सदस्य डॉक्टर माधव मुंडे, दक्षता अधिकारी दौलत मोरे, विधी अधिकारी ॲडव्होकेट माधव मुंडे, नायब तहसीलदार डॉक्टर सारिका कदम, पोलीस उपनिरीक्षक रेश्मा सौदागर यांनी सायंकाळी हयात हॉस्पिटलवर छापा मारत सोनोग्राफी सेंटरची तपासणी केली.